नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. यंदा योजनेच्या विसाव्या हप्त्याची शेतकरी शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. पण आता एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जुलैमध्ये येणार होता, पण आता ही तारीख बदललेली असून ऑगस्ट महिन्यात पैसे खात्यात जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चला याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, विसाव्या हप्त्या कधी येणार? तर पी एम किसानची लाभार्थी यादी पाहण्यासाठी खाली तर आता हा व्हिडिओ नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना खास आहे. तर शेतकरी मित्रांनो, तारीख आणि रक्कम याबद्दल तपशील, ई के वाय सी आणि कागदपत्राची गरज, पी एम किसानची लाभार्थी यादी पाहण्यासाठी खालील बटनांवर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सल्ला शेवटचं म्हणजे विसाव्या हप्ता कधी येणार? तर आता शेतकरी मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार पी एम किसान ऑगस्ट दोन हजार चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जर काही कारणास्तव ही शे ही तारीख पुढे गेली तर एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत शेतकऱ्यांना सल्ला आहे की नियमितपणे पी एम किसान पोर्टलवर जाऊन आपलं वेबसाईट चेक करा. तर शेतकरी मित्रांनो, तपासावं, कारण काही तांत्रिक अडचणी किंवा कागदपत्रामधील त्रुटीमुळे पैसे अडकू शकतात. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो खरंच शेतकरी फारच आतुरतेने पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे आतुरतेने वाट पाहत आहे. पण आता प्रत्येक वेळेस तारीख चेंज होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्टमधील या तारखेला येणार पैसे खरंच येतील का? तर आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची चिंता ही फार वाढलेली आहे. पण आता शेतकरी मित्रांनो, खरंचच आता जुलै पण गेला आणि आता ऑगस्ट पण येईल, पण आता खरंचच हे खात्यामध्ये पैसे येतील का? पण शेतकरी मित्रांनो, एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यामध्ये केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना म्हणजेच ही आहे. तर शेतकऱ्यांना आतुरतेने वाट पाहत आहे. पण शेतकरी मित्रांनो, पण आता एक मोठी बातमी समोर आलेली आहे, म्हणजेच पी एम किसान विस योजनेचा विसावा हप्ता जो आहे तो पंधरा ऑगस्टपर्यंत म्हणजेच एक ते पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यामध्ये हा जमा पण केला जाणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, ही अंतिम तारीख असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.